मध्ये आपलं स्वागत आहे. तर आज पहा मी बनवून दाखवणार आहे मिसळ पाव. तर मिसळ कशी बनवायची त्यासाठी लागणारं साहित्य हे पहा. इथे कांदा, अद्रक आणि लसूण याची मी पेस्ट बनवून घेणार आहे बारीक एकदम मिक्सरमध्ये. आणि हे 2 टोमॅटो घेतलेत आणि थोडीशी कोथिंबीर, हे पण याची पण पेस्ट बनवून घेणार आहे बारीक करून मिक्सरमध्ये. आणि कच्चंच वाटण वाटायचं आहे आपल्याला आणि नंतर वरून कोथिंबीर टाकायची आणि फोडणीसाठी फक्त जिरे टाकायचे, तर आपल्याला मोहरी नाही वापरायची. आणि हळद आणि आपला हा गरम मसाला, गरम म्हणजे मिरची, धने आणि सर्व गरम मसाले मिळून बनवलेला हा मसाला. तर हा एवढंच आपल्याला वापरायचं आहे. आणि हे वाटाणे उकडून घेतले तर कच्चे वाटाणे घ्यायचे, भिजत घालायचे एक, आणि भिजल्यानंतर हे असे चांगले मऊ उकडून घ्यायचे. चांगलं गाळ झाला पाहिजे असं एकदम मऊ करून घ्यायचे उकडून. कुकरमध्ये 1-2 शिट्ट्या झाल्या ना तरी पण खूप गाळ होतो त्याचा. तर अशा प्रकारे चला आता हे पेस्ट वगैरे बनवून घेते आणि झणझणीत अशी मिसळ बनवते. नक्की पहा शेवटपर्यंत व्हिडिओ. हे पहा इकडं तेल गरम झालं आहे, टोप आपण ठेवला आहे. मोठी कढई असेल तर कढईत बनवू शकता. आणि इकडे पहा ही आपली कांदा, लसूण आणि अद्रकची पेस्ट पहा अशा प्रकारे बारीक करून घेतली. तर चला आता आपण याच्यामध्ये टाकूया फोडणीला. तेल चांगलं छान गरम झालं पाहिजे तर कांदा पटकन चांगला लाल असा होऊन निघतो तळून. कांद्या लसूणची अद्रकची पेस्ट आहे ना, तेल चांगलं खूप गरम होऊ द्यायचं, कडक गरम झालं पाहिजे तेल. तर हे पहा अशा प्रकारे आता हे छान असं परतून घ्यायचं आहे आपल्याला कांद्याची पेस्ट. गॅस फास्टच ठेवायचा आहे. आणि हे पहा असं तेल भरपूर वापरायचं आहे मिसळसाठी, मग चांगली छान तरी येते वरती. तर हे पहा झाकण ठेवलेलं आहे याच्यावर, कारण हे वरती उडतं ना सगळं, कांद्याची पेस्ट आहे ना वरती उडते सर्व, म्हणून वरती झाकण ठेवलेलं. हे पहा आता कांद्याचं पात कशी एकदम पांढरी होती ना, आता पहा कलर चेंज झाला आहे त्याचा, चांगली परतून झाली आहे, शिजली आहे. तर याच्यामध्ये आता आपण हे टोमॅटो आणि कोथिंबीर वाटलेली आहे बारीक, ती टाकायची. ते टाकायचं आता आपण टोमॅटो आणि कोथिंबीर वाटून घेतली बारीक कच्चीच, सर्व कच्चाच मसाला वापरायचा.
गॅस फास्ट करायचा, चांगला अजून परतून घ्यायचा. आता हे टोमॅटोची मी पेस्ट टाकली ना, हे पण चांगलं परतून घ्यायचं आहे आता आपल्याला. ते सुद्धा छान. आणि मी आता एकीकडे ना गरम पाणी करायला ठेवते, म्हणजे त्याच्यामध्ये ओतायला. हे पहा, हे खूप उठतं पहा असं वरती, असं झाकण ठेवायचं. तर हे पहा झाकण काढलंय आता. तर याच्यामध्ये आता हळद टाकते अर्धा चमच. आणि मसाला तुम्हाला जशी मिसळ बनवायची ना लाल तिखट वगैरे खूप, तर मी एवढं भरून बनवणार आहे. तर 4 चमच टाकते मी. 4 चमच टाकला मसाला. हळद टाकली अर्धा चमच, 4 चमच हे. आणि हा मोठा म्हणजे चमच मीठ टाकलंय. परत लागल्यावरती टाकते मी मीठ. हे छान असं हे परतून घ्यायचं याच्यामध्ये. गॅस आता फास्टच आहे. तर हे मसाला वगैरे सगळं असं याच्यामध्ये परतून घ्यायचं आहे आपल्याला छान असं. आणि कलरसाठी पहा हा हे पॅकेट आहे काश्मीरी मिरचचं लाल पावडरचं. तर कलरसाठी ही थोडी टाकायची आपल्याला पावडर. नाही टाकली तरी चालतं, पण खूपच लाल लाल तरी जर पाहिजे असेल ना तर हे टाकायचं थोडं. हे यांनी काय तिखट नाही लागत भाजी आपल्याला, फक्त थोडीशी यांनी कलर लाल कलर येतो, लाल तरी येते वरती छान अशी. तर आपल्याला पाहिजे त्याप्रमाणे टाकायचं, जशी तरी पाहिजे तशी. मी थोडाच टाकलाय. हे पाहिजे गॅस असा फास्टच केलेला आहे पहा. हे असं छान परतून घ्यायचे आता सगळे मसाले वगैरे भाजले पाहिजेत. चांगलं तेल सुटेपर्यंत असं परतून घ्यायचं आहे आपल्याला. हा जो सगळा मसाला आहे ना, त्याला पाणी सुटलेलं, कांद्याचं वाटणाला सगळं पाणी सुटलेलं, ते सगळं आपल्याला तेल सुटेपर्यंत घ्यायचं आहे आपल्याला. चांगलं परतून परतून हे मसाले वगैरे असं तेल सुटलेलं दिसलं पाहिजे छान आपल्याला, तोपर्यंत परतून घ्यायचं आहे.
तर हे पहा असं आता सगळं घट्ट आटून झालं आहे आणि पहा कसं तेल वगैरे सुटायला लागलं आहे मसाल्याला. हे पहा तेल दिसतंय का सुटायला लागलेलं हे तेल वगैरे असं पहा, तेल वगैरे सगळीकडं असं सुटलं आहे पहा वरती. तर आता समजायचं आपला मसाला छान परतून झाला आहे. तर आता चला त्याच्यामध्ये टाकूया आपण हे वाटाणा उकडलेला. हा पहा, हा वाटाणा उकडलेला टाकायचा. आणि आता टाकूया इकडे गरम पाणी उकळायला ठेवलेलं मी, तर हे पाणी टाकूया. आपल्याला जेवढं पाणी टाकायचं तेवढं पाणी टाकूया. हे भांडं घेते धुवून, हे मिक्सरचं भांडं वगैरे धुवून घेते. आमच्याकडं तर 2 टाईम खातील आता ही मिसळ, म्हणून टाकते. तर आपल्याला जेवढं पाणी टाकायचं तेवढं टाकायचं, जेवढं पातळ बनवायची घट्ट बनवायची तेवढं. मिसळ ही पातळच असते, खूप घट्ट अशी नसते, कारण आपण फरसाण वगैरे टाकतो त्याच्यात, मग ते खूप घट्ट होऊन बसते. जेवताना फरसाण वगैरे घेतो ना तेव्हा खूप घट्ट घट्ट अशी होते. तर हे पहा अशा प्रकारे आता याला चांगली गरम पाणी टाकल्यामुळं काय होतं, चांगली टेस्ट येते आणि लवकर उकळी येते पटकन. लगेच बघा 2 मिनिटातच आता याला उकळी येईल. गरम पाणी टाकले ना उकळलेलं, लगेचच उकळी येईल. उकळी आली का गॅस लगेच बारीक करायचा. हे पहा आता याला उकळी आलेली आहे. तर ही उकळी आता जास्त फुटू नाही द्यायची, लगेच एकदम स्लो गॅस करायचा. इतका स्लो, खूप बारीक करून असा ठेवायचा हा गॅस. उकळी पूर्ण फुटूनच द्यायची नाही अशी खळखळ. एवढी आली ना मधी बस. हे पहा मग अशी छान तरी येते. थोडं खाली एकदा पळी देऊया आता. आणि हा जे असं पांढरा पांढरा फेस येतो ना तो असा म्हणजे हे करायचं सारखं बारीक उकळी सुरूच आहे आपली, आणि सारखा आपला असा हा फेस जो आहे ना तो जिरवायचा असा. असं हॉटेलमध्ये तर काय करतात, हा जो पांढरा फेस आलाय ना असा हा टाकून देतात वरती. हा जो फेस आलाय ना, कारण खूप असतं ना हॉटेलमध्ये मोठे मोठे टोप कढया भरून, तर हे असं आहे ना, तर हे फेस टाकून देतात.
तर आपण काय करायचं, आपलं काय थोडंसंच आहे, तर सारखं आपलं हे आहे का, हे असं सारखं पळीने सारखं हा फेस आहे का असा जिरून टाकायचा आतल्या आतच, हे उकळीमध्येच असा जिरवून टाकायचा, असं असं हलवून हलवून, मग छान अशी तरी येते लाल लाल एकदम. आणि मिसळ पावला आहे ना कधी पण दुसऱ्या सगळ्या भाज्यांपेक्षा आहे ना तेल थोडं जास्त वापरायचं, मग छान अशी खूप तरी येते भाजीला. थोडंसं तेल वापरायचं जास्त, तरी आम्ही खूप तेलकट नाहीत खात जास्त, म्हणून थोडं कमीच टाकलेलं आहे मी तेल. जर तेलकट नसेल घरात कोणाला जास्त आवडत तर तुम्ही कमी तेल टाकलं तरी चालतंय, पण टेस्ट तर तीच राहणार मिसळची, तेलाने काय फरक नसतो पडत चवीला, चव आपली जी आहे तीच राहणार. तर हे पहा अशा प्रकारे पहा सगळा फेस आपला जिरवून झाला. आणि आता बारीक ठेवायचं, आता बारीक असा ठेवून द्यायचा गॅस करून, झाकण वगैरे काही गरज नाही, एकदम स्लो करायचा आणि असाच ठेवायचा. पहा कशी छान तरी येणार लाल लाल नुसती. तर हे पहा आपली झाली आहे मिसळ एकदम तयार. पहा कशी छान अशी तरी आली लाल लाल नुसती, कसली लाल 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 अशी तरी आली. गॅस आता बंद करते, बंद केल्यावरती मग ती तरी तुम्हाला दिसेल छान अशी आलेली. ही पहा कसली आपली छान अशी लाल लाल एकदम तरी आली आहे. आहे की नाही हॉटेलमधल्यासारखी कसली लाल लाल एकदम तरी मस्त छान अशी. तर चला तुम्हाला.